नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण कैरीचं तिखट लोणचं बनवणार आहोत. छान वर्ष दोन वर्ष टिकणार आहे कैरीचं लोणचं बनवण्याची खूप सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथे दीड किलो आपण कैरी मार्केटमधून कट करून आणलेली आहेत आणि आता ही कैरी आपल्याला कैरीला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मीठ घेतलेलं आहे तीन चमचे आणि हळद इथे आता आपण घेतलेली आहे दोन चमचे हळद घेतलेली आहे. तर हे लोणचं स्पेशल आई बनवत आहेत, कारण आईंच्या हातचं लोणचं खूप छान असतं आणि सगळ्यांना फार आवडतं, म्हणून आई आज आपल्याला हे लोणचं बनवून दाखवणार आहेत. तर इथे हळद आणि मीठ आपण सर्व कैरींना एकसारखं लावून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे छान ह्या कैरीला मीठ लागेल आणि चांगलं मुरलं जातं. तर हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे कैरीला. आणि हे आता लावल्यानंतर ही कैरीच्या फोडी आपल्याला रात्रभर अशाच झाकून ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे ह्याला पाणी सुटतं आणि जे कैरीचं पाणी असतं ते निघून जातं. तर रात्रभर हे ठेवून झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी आता आता आपण हे बघूया, कैरीला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. बघा पाणी दिसतंय खाली जमा झालेलं. तर आता आपण हे चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. आता ह्या कैरीच्या फोडींमधलं पाणी पूर्णपणे गाळून झालेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की कैरीला किती पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला उपयोगाचं नाही आहे, ते आपण काढून टाकायचं आहे. आणि जे ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या आपल्याला आता एका कॉटनच्या कपड्यावर अशा फोडी घालायच्या आहेत आणि फॅन खाली आपल्याला एक तीन ते चार तासासाठी त्या वाळत घालायच्या आहेत. म्हणजे कैरीमध्ये जे अजून थोडंसं पाणी असेल ते पाणी निघून जाईल आणि कैरीच्या फोडी छान अशा थोड्याशा ड्राय होतील. आणि हे पहा, आता एक तीन ते चार तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता की या कैरीच्या फोडी मऊ आहेत, पण यातलं पाणी थोडं कमी झालेलं आहे, निघून गेलेलं आहे. आता आपण लोणचं घालूया. आता इथे लोणचं घालताना आपल्याला सुरुवातीला काय करायचे, फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी फोडणीच्या भांड्यामध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दीड चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचं आहे. त्याआधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतरच ह्यामध्ये हिंग घालायचं आहे. आता ही आपल्याला फोडणी तयार झाली. आता ही फोडणी आपण थोडीशी थंड करून घेतलेली आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण लोणचं घालणार आहोत त्या भांड्यामध्ये सुरुवातीला ही फोडणी घालून घ्यायची आहे. आणि आता जे आपण सगळे मसाले घालणार आहोत ते मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी हळद घेतलेली आहे. हळद इथे एक चमचा घेतलेला आहे.
इथे अडीच चमचे लाल तिखट घेतलेला आहे, आपल्या घरगुती लाल तिखट आहे तो. आणि हा लोणच्याचा मसाला आहे, एक पूर्ण पॅकेट मार्केटमध्ये जे लोणच्याचा मसाला मिळतो तो घेतलेला आहे. इथे मोहरीची डाळ आहे, मोहरीची डाळ मिक्सरमध्ये थोडीशी हलकीशी बारीक करून घेतलेली आहे. आणि पुन्हा ह्यामध्ये आपल्याला एक तीन चमचे एवढं मीठ घालायचं आहे. आणि हे आता चांगले मसाले आपण सगळे मिक्स करून घेणार आहोत. फक्त एवढेच मसाले आपल्याला हे लोणचं बनवण्यासाठी लागणार आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी झटपट हे लोणचं तयार होतं. आणि आता हे ज्या आपल्या कैरीच्या फोडी आहेत ते आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आणि संपूर्ण मसाला कैरीला छान असा एकसारखा लावून घ्यायचा आहे. आपल्याला चमच्याने आपण सारखं एकसारखं लावून घ्यायचं आहे. लोणचं घालताना त्यामध्ये हात घालायचा नाही आहे, व्यवस्थित चमच्याने आपल्याला ते मसाला लावून घ्यायचा आहे कैरीच्या फोडींना. आणि हे बघा मसाला मस्त आता सगळ्या कैरीच्या फोडीला छान असा लागलेला आहे. तर आता काय करायचं, ही कशी काचेच्या बरणीमध्येच आपल्याला कधीही लोणचं आपण जेव्हा घालतो तेव्हा काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच लोणचं घालायचं आहे, जे आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो ते. तर आता ह्यामध्ये आपण सुरुवातीला तेल घालणार नाही आहोत. तर या काचेच्या बरणीमध्ये हे जे मसाले लावलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आणि संपूर्ण कैरीच्या फोडी आता आपल्या ह्या बघा काचेच्या बरणीमध्ये घालून झालेल्या आहेत. आणि झाकण बंद करायचं आहे. आणि दोन दिवस आपल्याला ह्या कैरीच्या मसाला लावलेल्या फोडी आपल्याला अशाच ह्या बरणीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजे छान हा मसाला सुद्धा कैरीमध्ये छान मुरला जातो. तर या पारंपरिक पद्धतीने आपण हे लोणचं घालतोय, त्यामुळे ते हे असंच केलं जातं. सुरुवातीला तेल घातलं घालत नाहीत, तर दोन दिवसानंतर आपल्याला इथे यामध्ये तेल घालायचं आहे. तर इथे आता बघा आता दोन दिवस झालेले आहेत आणि आता दोन दिवसानंतर इथे हे आता इथे दीड कप एवढं तेल घेतलेलं आहे. तेल इथे आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. तेलावरती छान वाफ येईल एवढं हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि हे बघा दोन दिवसानंतर पूर्ण कैरीची बरणी आपली भरली होती, आता ते थोडं मऊ झाले असेल फोडी, त्यामुळे बघा असं थोड्या खाली गेलेल्या आहेत. आणि हे जे आपण गरम केलेलं तेल आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करायचं आहे. आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या कैरीच्या फोडीवरती असं वरून आपल्याला हे तेल घालायचं आहे. जेवढं तेल लागेल तेवढं आपल्याला घालायचं आहे. कैरीच्या फोडीच्या वरती तेल आलं पाहिजे एवढं आपल्याला हे तेल घालायचं आहे. त्या अंदाजाने आपण इथे दीड कप एवढं हे तेल घेतलेलं आहे. साधं आपलं घरगुती तेल आहे तेच इथे आपण वापरलेलं आहे.
आता हे बघा, पूर्ण दीड कप एवढं तेल आपल्याला बरोबर इथे ह्या दीड किलो कैरीसाठी लागलेलं आहे. हे योग्य प्रमाण आहे. आता हे तेल पूर्णपणे घालून झाल्यानंतर आपण चमच्याने ते थोडं एकसारखं करून घेऊया. आणि आता हे लोणचं आपलं पूर्णपणे घालून झालेलं आहे. तर आठ ते दहा दिवस आपण घट्ट असं झाकण बंद करून ही बरणी अशीच ठेवून देऊया आणि आठ ते दहा दिवसानंतर लोणचं खाण्यासाठी इथे आपलं तयार होते. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.